श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार आहे आणि आज मार्गशीर्ष अमावस्या आहे आणि आज अमावस्येची सेवा जी आपण करतो ती पितरांना आपल्या जाते आणि त्याच्यामुळे आपल्या पितरांना शांती, तृप्ती, समाधान लाभते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. त्याच्यामुळे आपली पापमुक्ती होती. आपल्याला जर कुठल्या गोष्टीमध्ये संकट, अडथळी, अडचणी येत असतील तर त्या दूर होतात. आपल्याला धनलाभ होऊ शकतो. तसेच नोकरीची समस्या असेल तर ती सुटू शकते. आपल्या घरात सुख, समृद्धी, शांतता लाभते, समाधान लाभते. आणि म्हणून आज अमावस्येच्या दिवशी तुम्ही आवर्जून पवित्र नद्यांमध्ये स्नान करू शकता. तीर्थक्षेत्री केलेल्या स्नानामुळे सुद्धा पितरांना तृप्ती मिळते. तसेच तीर्थक्षेत्रांवरती जाऊन तुम्ही दान करू शकता, भुकेलेल्यांना जेवण देऊ शकता, तसेच वस्त्र वगैरे याचं सुद्धा वाटप करू शकता. तसेच तीर्थक्षेत्रावरती सकाळी सकाळी अमावस्येला केलेल्या तर्पणाने सुद्धा आपल्या पितरांना मुक्ती मिळते. तसेच पिंडदान वगैरे सुद्धा हे विधी केले जातात. आणि आज शुक्रवारी आपल्या विष्णू लक्ष्मीची पूजा आपण केली पाहिजे, ती सुद्धा आपल्या पितरांनाच मिळते. तसेच आज पिंपळीच्या झाडाखाली दिवा लावू शकता. अशा अनेक तुम्ही सेवा करू शकतात की जेणेकरून तुमचा पितृदोष असेल तर तो कमी होतो आणि तुमच्या आयुष्यात जर काही अडथळे, संकटे, अडचणी येत असतील तर त्या दूर होतात आणि तुमची कामं मार्गी लागायला मदत होते. तुम्हाला मानसिक शांतता मिळते, आध्यात्मिक प्रगती होते. तरी तुम्ही आज अमावस्येची सेवा नक्की करा आणि आपल्याला काही अनुभव आले असतील तर आम्हाला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.